भगिनी आणि तरुण मित्रांनो, खऱ्या अर्थाने या गावामध्ये आलं पाहिजे, प्रचार केला पाहिजे, सर्वसामान्य माणसांची भेट घेतली पाहिजे. या भेटीतून विधानसभेला उमेदवारी करत असताना माझ्या समोरचे जे काही मुद्दे आहेत ते या ठिकाणी सांगितले पाहिजे. प्रचाराच्या निमित्ताने तालुक्यातील विकास कामं काय झालेत, कसे होणार आहेत या संदर्भातलं सांगितलं पाहिजे. परंतु ही विधानसभेची निवडणूक चालू असताना आपण सर्वजण पाहतोय का याच्यावर कुठलेही जे 9 उमेदवार आहेत ना, या 9 उमेदवारांपैकी कोणी बोलताना दिसत नाही. काय दिसतंय बोलताना, चर्चा करताना? हा म्हणतोय तो गोव्याला गेला आणि तो म्हणतो हा काश्मीरला गेलाय. याच्यापेक्षा दुसरा मुद्दा आहे का काही आता प्रचारामधला? एक काल परवा तिथं ती क्लिप पाहिली तर आमदार तर धावून धावून जातोय एका अंगावरती. अरे एवढं झालंय काय या गोष्टीला? आज मी पाहतोय या तालुक्यातील विकास कामांच्या संदर्भात गेले 45 वर्ष या ठिकाणी वंदनीय पिचड साहेबांनी काम करत असताना सर्वात प्रथम ज्या पद्धतीने आमच्या बाळासाहेबांनी सांगितलं हे मंदिराचं काम झालं, त्याचबरोबर या ठिकाणी गावगाव सभामंडपाचे कामं झाले असतील, रस्त्यांची कामं झाले असतील आणि याच्याही पेक्षा सर्वात महत्त्वाचं आपल्या आयुष्यातले हे पाण्याचे जलमंदिर झाले. त्यामुळे खऱ्या अर्थाने या मुळा नदीच्या संपूर्ण परिसरात एक समृद्धीचं वातावरण खऱ्या अर्थाने आलेलं आपल्याला पाहायला. दिवाळी संपली का मासे धरायच्याच उपयोगी असायचे म्हणे. मी ऐकून होतो फक्त, मी काही समक्ष पाहिले नाही गोष्टी. परंतु आता ज्यावेळेस मी राजकारणात आल्यापासून तसं रामभाऊ असेल, बाळासाहेब असेल, आम्ही सर्व 1995ला म्हणजे ज्यावेळेस आम्ही शाळा कॉलेज होतो त्या कॉलेजमधून बाहेर पडल्यानंतर 95ला आम्ही राजकारणात उतरलो. खरं हे सांगायचं 95च्या कालखंडात वेगळं काही सांगायची गरज नाही. या सगळ्या तालुक्याच्या वडीलधाऱ्या मंडळींना माहिती आहे का 95ची निवडणूक कशा पद्धतीने झाली, काय झाली. पण 95ला ज्यावेळेस आम्ही राजकारणात आलो, राजकारणात आल्यानंतर या मुळा नदीच्या क्षेत्रामधलं पाणी अडवलेलं पाहिलं आणि या पाण्याची व्याप्ती त्या कालखंडात एक ठराविक होती. परंतु नंतरच्या कालखंडात ज्यावेळेस शाश्वत झालं का हे पाणी आपल्याला या ठिकाणी निश्चित झालं सर्वांना का हे 8 मई 12 मई पाणी आपल्याला या ठिकाणी उपलब्ध झालं. या पाणी उपलब्ध झाल्यानंतर या ठिकाणी बघतो का लोकांनी डोंगराच्या पोटापर्यंत खऱ्या अर्थाने पाणी नेण्याचं काम झालं. लेवल असेल, सपाटीकरण असेल, मोठ्या प्रमाणामध्ये कर्ज काढलं असेल, बँकेचं असेल, पतसंस्थेचे असेल, हे कर्ज उचलले आणि या कर्जांच्या माध्यमातून या ठिकाणी शेती फुलवण्याच्या दृष्टिकोनातून थेट डोंगराच्या माथ्यापर्यंत पोटापर्यंत या ठिकाणी पाणी नेलेलं आपल्याला पाहायला भेटतं. आयुष्यामध्ये एकच लक्षात घ्या, जे लोक मागच्या 5 वर्षापूर्वी जे म्हणत होते पिचड साहेबांनी 40 वर्षात काहीच झालं नाही. एकच मनामध्ये आता की जर या मुळा नदीवरची पाण्याची शृंखला किंवा पाण्याचं काम झालेलं नसतं तर काय परिस्थिती असती? नंतर दूध धंद्याच्या बाबतीत डॉक्टर, दूध धंद्यात काही बदल झाला असतं का बा? दुधाच्या बाबतीत आज ज्यावेळेस मी बघतोय का या संपूर्ण परिसरात मला आठवतं एक जुना काळ, का जुन्या काळी दुधाच्या बाबतीमध्ये या संपूर्ण विभागामधलं दूध घेण्याचं काम या पाडाळ्यात चालायचं आणि त्यावेळेस पाडाळीची ही डेअरी भागाची म्हणून या ठिकाणी पूर्ण असायची. मुळा विभाग का पाडाणे विभाग अशी काहीतरी त्याला नाव होतं काहीतरी, बरोबर, पाडाणे विभाग दूध संकलनचं बाबतीत. आणि त्यावेळेस दूध थंड करायला, चिलिंग करायला कुठं न्यायचे? नाशिकला. त्यावेळेस मी ते आमच्या घरासमोर ते कॅन पडायचे, सकाळी पहाटेला कॅन पडायचे, तो बर्फ पडायचा, त्या कॅनचे चेंबर पडायचे, चेंबरांचा आवाज राहायचा, लोखंडी कॅन असायचे. हे सर्व काही कालखंड मी पाहिलेलं आहे. आज परिस्थिती या ठिकाणी अशी आहे का त्यावेळेस दूध नाशिकला जाईपर्यंत काहींचं नाश व्हायचं, काय व्हायचं, परंतु त्यावेळेस जे काही दूध संकलन झालं, संकलनातून त्या ठिकाणी लोकांना विश्वास आला का या दूध धंद्यात पैसा आहे. त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने आपण बघतो का तो धंदा म्हणून खऱ्या अर्थाने टिकून राहिला. आज या ठिकाणी एक आनंदाची गोष्ट वाटते, नल बसले त्या ठिकाणी, त्यांच्याकडे उत्कृष्ट कालवडी आहेत. ज्यावेळेस मी पाहतो काही काही लोक तर आपल्याकडं पंजाबमधून काही कालवडी या ठिकाणी आणल्यात. कशा करता? आज साधा आपण म्हटलं का संगमनेरला नुसतं काही जायचं तर लवकर जाता येत नाही, परंतु पंजाबपर्यंत या ठिकाणी कालवडी आणायला जातात. त्याचं कारण आहे काय का चांगल्या दर्जाच्या गुणवान कालवडी या ठिकाणी आल्या तर दुधाची निर्मिती चांगल्या पद्धतीने होईल, पुढच्या कालवडी ज्या आहेत त्या चांगल्या उत्पन्न होतील आणि या उत्पन्न ते देखील कालवडीचं उत्पन्न होईल आणि त्याचबरोबर या ठिकाणी चांगलं दुधाच्या बाबतीतलं आपल्याला फायदा देखील होईल. ह्या खऱ्या अर्थाने त्यामागचं गणित आहे. आज मी बघतो की या संपूर्ण परिसरात ज्यावेळेस रस्त्यांचे कामं झाले, काल बरोबर माझ्याकडे एक आपले चिंचवण्याची काही मंडळी आले होते बरं का, आणि चिंचवण्याची मंडळी येऊन सांगत होते का काय काय कसं कसं, तर त्यावेळेस रस्त्यांचे कामं जवळपास मी ज्यावेळेस 2002ला पहिले जिल्हा परिषदेला गेलो त्यावेळेस बाळासाहेब आपण सर्वांनी या ठिकाणी मागणी केलं का आपला हा पाझर तलाव, जुना पाझर तलाव होता तो पाझर तलाव बांधला गेला पाहिजे. त्या कालखंडात पाझर तलावचं काम घेतलं. चिंचवण्याला जाणारे रस्ते जेवढे आहेत तर तेवढे रस्ते 2002ला पहिले MRGS अंतर्गत घेतले, नंतरच्या कालखंडात काही डांबराचे केले असतील, काही मुरमाचे केले असतील. हे खऱ्या अर्थाने या विभागामध्ये का तर या विभागातील रस्त्यांचे कामं झाले पाहिजे. मागं बाबा कुठे बाबा, हा आपले रस्ते हा ते या ठिकाणी बसवले. अनेक वाड्या वस्त्यांचे रस्ते 2014 ते 19च्या कालखंडात झालेले आपल्याला पाहायला भेटले. मग हे विकासाचे कामं करत असताना केवळ या सर्वसामान्य शेतकरी माणूस हा केंद्रबिंदू मानून गेले 40-45 वर्ष या मतदारसंघात विकासाची कामं करत राहिले साहेब. आणि हे कामं केले म्हणूनच 45 वर्ष खऱ्या अर्थाने या जनतेने देखील साहेबांना आमदारकी या ठिकाणी दिलेली आहे. साहेब नेहमीच भाषणांमध्ये म्हणायचे का माझ्या अगोदर आमदार नव्हते का? जर माझ्या अगोदर आमदार जर असतील तर मग त्यांच्या कालखंडात एखादं धरण, एखादा बंधारा, एखादा केटीवेअर हे आपल्याला का नाही आठवत झालेलं? ना तर दुधाच्या व्यवसायाच्या संदर्भात, ना तर कारखान्याच्या संदर्भात आपल्याला सर्वांना माहिती आहे. पाटील या ठिकाणी साक्षीदार त्या गोष्टीचे का 1990 साली खऱ्या अर्थाने या कारखान्याची मान्यता येत नव्हती. ती मान्यता आणायचं काम खऱ्या अर्थाने वंदनीय पिचड साहेबांच्या माध्यमातून झालं आणि हा कारखाना अविरतपणे या ठिकाणी केवळ 11 महिन्यामध्ये या ठिकाणी उभारला कारखाना. पाटील बरोबर आहे का?
आणि आदिवासींचे पैसे खातात.
11 महिन्यामध्ये या ठिकाणी कारखाना उभारला. आणि हा कारखाना उभारत असताना ज्यावेळेस भागभांडवल कमी होतं, हे भागभांडवल कमी होतं तर त्यावेळेस आदिवासी उपयोजनेतून त्या ठिकाणी लोकांना सभासद बनवलं आणि त्या आदिवासी लोकांच्या सभासद घेऊन खऱ्या अर्थाने ते पैसे या ठिकाणी घेतले आणि त्याच्यातून खऱ्या अर्थाने ही कारखान्याची निर्मिती झालेली आपल्याला पाहायला भेटते. आणि मग हे सगळे विकासाचे कामं घेऊन जात असताना मी विकासाच्या गोष्टी घेऊन, विकासाचे प्रश्न घेऊन आपल्या सर्वांसमोर मत मागण्यासाठी आलो. मला त्या गोव्याशी घेणं देणं नाही, मला त्या गोव्याशी घेणं देणं नाही, नाही तर माझ्याकडून अद्यापर्यंत कोणी दाखवा कुठला व्हिडिओ कमी कोणाशी भांडतोय किंवा मारामारी करतोय. ज्यावेळेस या ठिकाणी मी पाहतोय, शेवटी ज्या ठिकाणी आपण बसतोय, जे आपण चर्चा करतोय, ही चर्चा करत असताना लोक विसरतात का देवाच्या दारात बसून शिव्याशाप द्यायचे काम समोरची मंडळी करते. अरे परमार्थामध्ये आपल्याला शिकवलंय या गोष्टी. काय शिकतोय की परमार्थामध्ये या ठिकाणी शिकतोय का सज्जन राहा, सज्जनापणे वागा, हा दुर्जन होऊ नका. एकच विधी आपल्याला माहिती आहे का बरेच जण म्हणायचे, आता काही मागच्या 5 वर्षापासून मगाशी धामणगावमध्ये सोमनाथ महाराजांनी प्रश्न उचललाय. प्रश्न हा उचललाय का गावोगाव या ठिकाणी मी पाहिलं म्हणे का या अगोदर सर्व आदिवासी भागांमध्ये पट्ट्यांमध्ये गणपतीची जे आपण म्हणतो गणपती बसतात, त्यानंतर आपण म्हणतो की सप्ते बसतात, परंतु या मागच्या कालखंडामध्ये या ठिकाणी एक नवीन पर्व सुरू झालं. काय झालं का या ठिकाणी सप्ते घ्यायचे नाही, त्यानंतर गणपती बसवायचा नाही. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट पाहिली का जे 9 ऑगस्ट आहे, 9 ऑगस्टच्या दिवशी काही जे आहेत कार्यक्रम झाला अकोल्याला, त्या त्या सर्वजणांना माहिती आहे. आणि मग हा कार्यक्रम होत असताना आम्ही ज्यावेळेस पाहिलं का काही टी शर्ट वरती मागं काय लिहिलेलं आहे, रावण. काय रावण, रावण या म्हणजे अध्यात्माच्या दृष्टिकोनात तीच गंमत रावणाच्या बाबतीत घडली का रावणाने किती परमशिवभक्त जरी असला तरी पण नियत फिरल्यानंतर शेवटी त्याला रामाच्या हाताने मरण पत्करावं लागलं. आणि आज ज्यावेळेस आपण बघतो का गावगावात ज्यावेळेस मी पाहायचो का आपल्याही या गावांमध्ये रावण दहन व्हायचं, या सगळ्या गोष्टी व्हायच्या, परंतु कालांतराने काही गोष्टींना या ठिकाणी पाहतोय नको नको रावण नाही जाळायचं. रावण जाळणं म्हणजे काय प्रतीक आहे का एक जे काही वाईट विचार आहेत हे वाईट विचार जाळून टाकायचे, ही खऱ्या अर्थाने त्या मागची भावना आहे. रावण म्हणजे कुठला माणूस आपण जाळत नाही त्या ठिकाणी, वाईट विचार आहेत त्या वाईट विचारांना तिलांजली देत असतो आणि चांगल्याची साथ घेण्याच्या दृष्टिकोनातून इथून पुढचं चांगलं वागावं या दृष्टिकोनातून हा खऱ्या अर्थाने कार्यक्रम होत असतो. आज मी पाहतोय का गावगाव या ठिकाणी गणपती असतील, गणपतीचं जे आपण बसवतो, गणपती हा सार्वजनिक उत्सव आहे जो लोकमान्य गंगाधर बाळ टिळकांनी या ठिकाणी ही सुरुवात केली गणपतीच्या संदर्भातली. का गणपती बसवतो? या माध्यमातून एखादा गणपती बसवल्यानंतर सर्व समाज बांधव आपापले काय हेवे दावे असतील, काय जातीभेद असेल, हे सगळे विसरून गणपतीच्या समोर नतमस्तक होतो, नतमस्तक होऊन त्याला वंदतो. आणि हे वंदन करत असताना आपण पाहतो का वंदन करून खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी का त्या निमित्ताने एकमेव एक गाव होण्याच्या दृष्टिकोनातून काम होत असतं. आज मी पाहतोय की हे सर्व कार्यक्रम कुठेतरी वेगळ्या पद्धतीने या मागच्या 5 वर्षात चाललेत का नाही चालले? मग जर या ठिकाणी समाज बांधवांमध्ये या पद्धतीच्या दुऱ्या दऱ्या आणत असतील आणि समाजाला एक वेगळ्या कशा करतात तर राजकारणा करतात, कशा करतात तर व्यक्तिगत राजकारणा करतात. आज आपण पाहतो निवडणुका येतील, निवडणुका जातील, परंतु राजकारण येईल, राजकारण होईल. पण आज समाजांमध्ये जर भेदभाव केले तर आज या ठिकाणी बघतो की या देशामध्ये अराजकता माजल्याशिवाय राहणार नाही. काय आहे इथून मागच्या 40 वर्षामध्ये, मागच्या 40 वर्षाच्या कालखंडामध्ये सर्वांना एकोप्याने बरोबर घेऊन जाऊन खऱ्या अर्थाने सर्व समाज बांधव हा समाज हा घटक मानून साहेबांनी या सर्व समाजाला बरोबर घेऊन पुढे गेले. कधी कोरोनामध्ये आल्यानंतर मला वाटत नाही साहेबांनी कोणाची जात विचारली असेल. साहेबांनी आल्यानंतर म्हटले असतील काय काम आणले, काम विचारलं आणि काम म्हणून ते काम सोडवण्याची भूमिका घेऊन खऱ्या अर्थाने काम झालेलं आपल्याला पाहायला भेटतंय. मगाशी बाळासाहेबांनी सांगितले तशी खरी गोष्ट आहे का निवडणूक लागल्यानंतर मागच्या 15 तारखेला जवळपास आज महिनाभर पूर्ण होतोय. एक महिनाभरापूर्वी साहेबांना सकाळी ब्रेन स्ट्रोकचा अटॅक आला. तो अटॅक आल्यानंतर या ठिकाणी तातडीने नाशिकला उपचारासाठी पहाटे 5:30 वाजता त्या ठिकाणी नेलं. नेल्यानंतर ऑपरेशन झालं. त्याच्यानंतर आजही ते ICU मध्ये आहेत. अजून त्यांची तब्येत हळूहळू सुधारते आणि ही सुधारते असताना या ठिकाणी बघतो की ICU मध्ये आज आहेत ते. दररोज सकाळी प्रचार करायचा आणि संध्याकाळी 10 वाजेनंतर प्रचार संपल्यानंतर साहेबांना भेटायला जायचं. तिथं शेवटी आपण म्हणतो का कुठल्याही मुलाचं कर्तव्य आहे का आईवडिलांच्या आजारपणामध्ये त्यांची जी काही विचारपूस असेल, आजारपण असेल ते त्या ठिकाणी काढलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून मला ज्या ज्या गोष्टी आहेत त्या त्या करतोय. परंतु हे करत असताना मी पाहतोय की ज्यावेळेस निवडणूक लागली तर निवडणूक लागल्यानंतर मी म्हटलं का मला या ठिकाणी हॉस्पिटलमधून बाहेर पडू शकत नाही. 4-5 दिवस झाले साहेबांच्या या सगळ्या याच्यानंतर साधारण 20-21 तारखेला बाईसाहेबांचं इकडंच होतं, कारण की घरी असल्यामुळं घरामध्ये त्यांचा पाय सरकला आणि त्यांच्याही गुडघ्याचं ऑपरेशन करायची वेळ आली. दोघंही आई आणि वडील दोघंही हॉस्पिटल असताना मी बाहेर कसं पडावं हा माझ्यासमोरचा प्रश्न होता. त्या सर्व कार्यकर्त्यांना मी म्हटलं कदाचित आपल्याला या ठिकाणी ही निवडणूक थांबवायला लागेल. पण ही सर्व मंडळी या ठिकाणी त्यांनी अकोल्याला बैठक घेतली, चर्चा केली आणि ती चर्चा करून या ठिकाणी काही कार्यकर्ते मला निवडणुकीचा अर्ज भरायच्या 2 दिवस अगोदर मला भेटायला आले आणि आल्यानंतर त्यांनी मला विचारलं, मी सकाळपासून त्यांनी माझ्याबरोबर चाल नाही भरायला लागेल भरायला लागेल. सर्वात शेवटी रात्री 3 वाजता आमची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये त्यांनी मला शेवटचे 3 प्रश्न विचारले. तर भाऊ या ठिकाणी तुम्ही मला सांगा का गेले 40-45 वर्ष या तालुक्यामध्ये कार्यकर्ते जे घडवलेत साहेबांनी, जर तुम्ही अर्ज भरत नसाल तर आम्हाला तुम्ही वाऱ्यावर सोडल्यासारखी गंमत होईल. आणि मग वाऱ्यावर सोडल्यानंतर साहेब जर बरे झाले, बरे झाल्यानंतर साहेबांना हे बरं वाटेल का कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडलेलं, हे त्यांनी प्रश्न केला. दुसरा प्रश्न त्यांनी हा केला का ज्यावेळेस साहेब बरे नाहीत आणि दुसरीकडे आपण म्हणतो का साहेब जर बरे असते तर तुम्ही अर्ज भरला असता का नाही? म्हटलं भरला असता. मग म्हणे तुम्ही आता या ठिकाणी सही करा आणि मग त्यावेळेस ती रात्री 3 वाजता सही केलेली आपल्याला पाहायला भेटते. हे सगळं करत असताना ज्यावेळेस आज या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो का माझा अर्ज भरताना मी त्यांना त्यावेळेस सांगितलं होतं का कदाचित तुम्ही उद्याला अर्ज भराल पण मी येऊ शकत नाही, साहेबांच्या जवळून हलू शकत नाही, साहेब ICU मध्ये आहे. पण अशाही परिस्थिती मी पहिल्यांदा पाहिलं या तालुक्यातून या जनतेने प्रचंड असं प्रेम केलंय साहेबांवर आणि हे प्रचंड प्रेम करत असताना अर्ज भरायला उमेदवार नसताना देखील तरी आपण म्हणतो का वेगळे कोणाला दाखवू शकत नाही, फक्त आपला जो कोणी कौटुंबिक असतो या कौटुंबिक माणसाला या ठिकाणी हा अधिकार देतो. त्या अधिकारवाणीने बाबांनी त्या ठिकाणी सांगितलं. निश्चितपणाने ज्या सर्व गोष्टी होत असताना हा अर्ज भरला गेला आणि हा अर्ज भरत असताना या ठिकाणी पाहतोय की या सर्व निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती उद्याला होऊ घातलेल्या या निवडणुकीला पुढे जात असताना, सामोरे जात असताना जी घडवलेली कार्यकर्ते आहेत, या घडवलेल्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन खऱ्या अर्थाने ही निवडणूक लढतोय. ही निवडणूक लढताना मला या ठिकाणी एक दिसतंय का ही निवडणूक जनतेने हाती घेतली, दुसरं कोणी नाही, जनतेने हाती घेतली. का तर मी या ठिकाणी पाहतोय, गावामध्ये गेल्यानंतर पूर्वीचे काही मी पाहतो मागच्या 5 वर्षापूर्वी का लोक मला विचारायचे, आमदारांनी एवढं काही जे काही विद्यमान आमदार आहेत लांबले, त्यांनी त्या ठिकाणी एवढं काही लोकांवरती बिंबवलं होतं का 40 वर्षात काही झालं नाही. प्रश्न हा पडायचा, ज्याच्या शेतात वावरात पाणी गेलं त्यालाही वाटायचं पाणी खरंच नाही, हा ही खिंड फोडून रस्ता करून दिला तरी लोकांना वाटायचं खरंच रस्ता नाही दिला, मग काहीच नाही झालं 40 वर्षात, असंही वाटायचं. म्हणजे विकासाच्या गंगा ज्यांच्यापर्यंत पोहोचल्या त्यांच्या भोवती देखील त्या ठिकाणी लोक यांनी एवढं काही संभ्रम करून दिलेला होता की खरोखर 40 वर्षात काही झालं नाही. परंतु आज परिस्थिती या ठिकाणी मी बघतोय, मागच्या या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये या तालुक्यातील झालेली रस्त्यांची दुरावस्था, मला वाटत नाही का या गावाला येणारा एकही रस्ता धडाचा असेल म्हणून. आहे का रस्ते धड आहेत का आता या मागच्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये ही परिस्थिती आहे. आपल्या या गावामध्ये जशी एसटी बंद झाली तशी मी पाहतोय आता बोटा गाव आहे, बोटा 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 किती आपण म्हणतो त्या परिसरातील व्यापाराची महत्वाची बाजारपेठ आहे, बरोबर आहे. त्या बोटा गावातील देखील आजूबाजूच्या एसट्या बंद झाल्या आणि ती बाजारपेठ मंदावली. कशामुळं? का गिरायकच येत नाही ते एसटीतून बसून, एसट्या बंद झाल्या मग गिरायकच नाही, ही परिस्थिती त्या गावाची झाली. म्हणजे एवढ्या मोठ्या हायवेवर असणाऱ्या गावाची संख्या, एवढ्या मोठ्या मतदारसंघामध्ये एवढं बोट्यासारखं महत्वाचं गाव, त्या गावामध्ये परिस्थिती इतकी भयानक झालेली असेल तर फोफसंडीची गाडी बंद झाली, तिला तर 3 वर्ष झाले एसटी गेलीच नाही. फोफसंडी परिस्थिती आहे का नाही? इकडे शनीच्या गाड्या बंद झाल्यात, मुंबईला आता त्या शरीत आणि याच्या मार्गे शरणखेल मार्गे जी जाणारी गाडी आहे ना, ती दररोजची असायची कसारा गाडी, ती देखील दिवसाआड झाली. ती काय आली दिवसाआड झाली. कशामुळं? या रस्त्यांच्या जाळ्यामुळं. जर एवढी भयानक परिस्थिती रस्त्यांची झालेली असेल का सामान्य माणसांच्या दळणवळणाच्या व्यवस्था बिकट होत असतील. अहो इथून जाणारी मुलं, शाळेला जाणारी मुलं, त्यातल्या त्यात मुलं तरी इकडे तिकडे करतील, पण मुलींचं काय? त्यानंतर आपण बघतोय की सर्वसामान्य माणसाला लागणाऱ्या गोष्टी का व्यापाराच्या निमित्ताने काहीतरी खरेदी विक्रीच्या दृष्टिकोनातून अकोल्याला जायचे तर जायला धड रस्ता नाही, एसटी नाही. यायचे उपरांत या ठिकाणी बघतोय का मागच्या 5 वर्षाच्या कालखंडात एकही धरण किंवा एकही बंधारा किंवा एकही साधं KTF पूर्ण तालुक्यात झालेलं नाही. तुमच्या गावात झालं का नाही मला माहित नाही, झालंय का काही तुमच्याकडं सरपंच? नाही, मग तेच विचारू इच्छितो.
सबस्टेशन आपण मंजूर करून 5 वर्ष.
मग जर समजा या ठिकाणी पाण्याचा कार्यक्रम मागच्या 5 वर्षामध्ये शून्य झाला असेल, काय मागच्या 5 वर्षात पाण्याचा कार्यक्रम शून्य झाला असेल, त्यानंतर रस्त्याचा कार्यक्रम अतिशय शून्य असेल, फक्त तुमच्या गावाचा रस्ता ते म्हणू नका ते त्यांनी कोणी दिलाय रस्ता, कोणी दिलाय? मीच दिलाय का नाही? कॉन्क्रीटचा दिलाय अख्खा, तेही सांगतोय, नाही तर मग परत म्हणाल ते सोयरे सोयरे मागच्या वेळेस हेच झालं, सोयरे सोयरे करून करून सोयरे असे बसलेत का जायचं मुश्किल झाली. आता गमत
राहतो पाहिजे.
हे गमत ही झाली. आता मागच्या वर्षी आपण पाहिलं मागच्या पंचवार्षिकला कोणी भेटलं काय, हो सोयरे हो सोयरे सोयरे करून करून सोयऱ्याने असे तर मानलंय का आता गावात जायचे रस्ते पाणी सगळं बंद झालेली अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली. आज मी या ठिकाणी या निमित्ताने एवढं सांगू इच्छितो, आले पाहुणे आले तर पाहुणे म्हणून घ्या, बसा, चहा पाणी करा, जेवण करा, परंतु त्या ठिकाणी विचार या ठिकाणी हा असला पाहिजे का या गावाच्या विकासाच्या ज्या काही गोष्टी आहेत या गोष्टी या ठिकाणी सांगितल्या पाहिजे. जर विकासाचा कार्यक्रम पूर्णपणे खंडित होत असेल, विकासाचा प्रोग्राम जर थांबत असेल, तर या ठिकाणी आपल्याला विचारू इच्छितो का मागच्या 5 वर्षापूर्वी रामदादा तुम्ही सांगितलं 5 वर्षाच्या पूर्वी आपण या ठिकाणी सबस्टेशनच्या करता लागणारी गावांनी जागा दिली, त्याच्यानंतर ज्या काही प्लॅन एस्टिमेट असतील ते प्लॅन एस्टिमेट या ठिकाणी करायचं झालं, मान्यता ज्या काही आणायच्या आहेत त्या मान्यता या ठिकाणी आणल्या, फक्त त्याच्यावर निधी टाकणे एवढंच बाकी होतं ना.
हो.
मग मागच्या 5 वर्षात त्याच्यावरती निधी का पडू शकला नाही? मग हे सबस्टेशन जर या ठिकाणी आपण बघतो का या संपूर्ण मुळा नदी वरदान ठरली, ही वरदान ठरत असताना त्याला लागणारी वीज आहे त्याच्याकरता आपण 132 kVचं सबस्टेशन भोजदरीला या ठिकाणी आणलं.
भोजदरी.
आता गरज होती का एक नदीच्या पलीकडचं जे काही आहे ते कोतवाल्यांचं जे काय आहे ते कोतवाल्यांनी तिकडून लाईन टाकावी, त्याच्यानंतर इकडं पाडाण्याची आहे तर पाडाण्याला सबस्टेशन व्हावं, याच्या माध्यमातून मविष्यच्या खालपासून इकडचे गावं धामणगाव याच्यापर्यंत, धामणगाव पाट असेल आणि पिंपळगाव खांडपर्यंत, या हा पिंपळगाव खांडपर्यंत पुढं लगेच आपल्याला त्या ठिकाणी पुढचं लगेच लिंगदेवचं सबस्टेशन तिकडे, खाली कोतूरचं इकडे झाल्यानंतर खाली लगेच वाघापूर आहे, वरती आपण पाहतो बेलापूरचं आहे, त्याच्यानंतर इकडे गेल्यावर वरती कोणाचं आहे, व अजून इकडं आपल्या ही का मविशीचं लागलं पाहिजे, मविशीचं लागलं म्हणजे ही शृंखला संपून जाते लाईटचा विषय. मग हे जर सबस्टेशनच्या निर्मिती झाल्या तर लाईटचा विषय पुरेपूर होईल का नाही? मग याच्यावर कोणी भाष्य करतंय काय? समोरचे दोन्ही उमेदवार मग जर समजा या गोष्टी विकासाच्या संदर्भातल्या या गोष्टी होणार नसेल, विकासाचे प्रश्न सोडवणूक होणार नसेल, तर आमदार किती आमदारकी कशा करता? गोव्या करता, कन्याकुमारी काश्मीर करता? हे सगळ्यांना विचार नाही. आज मी विचारू इच्छितो का एकीकडे हे सर्व विकासाचे प्रश्न घेऊन खऱ्या अर्थाने मी मत मागायला आपल्याला आलोय. मी वास्तविक म्हटलं तसं मी अपक्ष उमेदवार, मी काय कुठल्या पक्षाची आज मला उमेदवारी दिलेली नाही. माझा अर्ज भरताना या जनतेने माझा अर्ज भरलेला आणि या उद्याला निवडून आल्यानंतर जे काही भविष्य असेल ही जनता माझी ठरवणार आहे. आज मला आपल्या या ब्राह्मणवाड्यामध्ये गेलो तर रात्रीचं 12 ते 1 वाजेपर्यंत लोक या ठिकाणी ओवाळून आरत्या करतात. महिला भगिनी रात्रीचं जागरण करून आरती करतात, ओवाळतात. कशाचे हे प्रतीक आहे? काहीतरी त्यांना काहीतरी मागच्या या 40-45 वर्षाच्या कालखंडात त्यांच्या ज्या काही अडचणी असतील त्या दूर झाल्या म्हणूनच कोणीतरी या ठिकाणी पुढे येतं ना. तसं सहजासहजी कोणी कोणाला विचारायला पुढे येत नाही. आज मी पाहतोय काही एक महत्वाचा विषय सांगायचा रामभाऊ का कोविड सारखी परिस्थिती निर्माण झाली, कोरोना सारखा आला, 2019 ला कोरोना आला. महाराज, कोरोना आल्यानंतर मी पाहतोय तुमच्या गावामध्ये त्या आर्सेनिक अल्बमच्या गावा गोळ्या घेऊन मी चाललो होतो ना वाटायला, मी चाललो होतो आर्सेनिक अल्बम.
हो, आलते ना.
त्या जे जे वाटेल का याच्यातून लोकांची प्रकृती बरी होईल ते ते वाटायचं काम त्या ठिकाणी केलं. मग एकीकडे मागच्या वेळेसचा प्रचार होता महाराज का आपले आमदार डॉक्टर आहेत, डॉक्टर असताना मग त्या ठिकाणी मला सांगावं का कोरोनाची परिस्थिती आल्यानंतर जसं निलेश लंकेनी आपण पाहतो, निलेश लंके यांनी कोविड सेंटर सुरू केलं, दररोज बातम्या होत्या त्यांच्या, होत्या का नाही? दररोज बातम्या असायच्या. निलेश लंकेंनी कोविड सेंटर मोठं सुरू केलं, याच्यामध्ये ही सुविधा ती सुविधा, इकडचे लोक आले तिकडचे लोक आले. तसं तालुक्यामधलं कोविड सेंटर कुठलं सुरू झालं? राजूरचं पाहिलं तर ते लोक घेऊन इथून आम्हीच चालवलं ते राजूरचं. त्याच्यानंतर सुगावचं जर पाहिलं तर शिक्षक सगळे पुढे आले. आपण PSC जी मी PSC त्यावेळेस बांधून दिलेली होती माझ्या कालखंडात 14 ते 19 दरम्यान सुगावला PSC घेतली. त्या PSCचं उद्घाटन नाही नव्हतं, पण उद्घाटनाच्या अगोदर म्हटलं कोविड आलं, लोकांना त्या ठिकाणी लागतंय देऊन टाका म्हटलं, उद्घाटन नंतर होत राहते, पण त्या ठिकाणी लोकांचा जीव वाचणं गरजेचं आहे. त्याच्याकरता ती PSC उद्घाटनाच्या अगोदरच ओपन करून दिली, लोकांना सेवा व्हावी म्हणून या दृष्टिकोनात. तर ती पाहिली. कोतुळचं आपण पाहिलं, कोतुळा या ठिकाणी कोविड सेंटर सुरू झालं. हे पाटील आणि ही सर्व मंडळी बसली, यांनी लोकवर्गणी काढली, लोकवर्गणीतून त्या ठिकाणी केलं. शमशेरपूरला रावसाहेब वाकचौरे आहेत आमचे, त्या रावसाहेब वाकचौरेंनी शमशेरपूरला सुरू केली. कैलासला पाहिलं तर कैला भाऊनी सुरू केले. याच्यात ब्राह्मणवाड्यात गेलो तर त्या लोकांनी लोकवर्गणीतून सुरू केली. मग आमदारांनी आपले कोविड सेंटर कुठं सुरू केलं? मग दुर्दैवाने जर समजा आपला आमदार हा डॉक्टर होता तर डॉक्टर आमदारांनी एक मात्र बातमी पाहिली नाही. काय पाहिली? का एक रेमडेसिवीरचा बॉक्स, एक रेमडेसिवीरचा बॉक्स, त्याच्यावर फोटो काढला आणि त्या फोटोवर सांगितलेलं की एवढा बॉक्स त्यांनी आमदारांनी रेमडेसिवीरचा एक बॉक्स त्या ठिकाणी तालुक्यात आणला. खरी गोष्ट आहे, त्यात एका बॉक्समुळे सर्वांचं आरोग्य बरं झालं.
या एक बॉक्समुळं खऱ्या अर्थाने सर्वांचं आरोग्य बरं झालं हे मानतो त्यांच्याकडे. त्यांच्या कामाचं कार्यसम्राट आहेत ते. संदीप भाऊ बरोबर आहे का? कार्यसम्राट आहेत, तुम्ही त्या गोष्टीचे साक्षीदार. ज्यावेळेस मी बघतो हे सर्व कामं होत असताना मागच्या कालखंडामध्ये ज्या पद्धतीने एकंदरीत विकासाचे कामं होत असताना या विकासाचे प्रश्न घेऊन, विकासाची गाथा घेऊन मी आपल्या सर्वांसमोर मत मागायला या ठिकाणी आलो. इथं येत असताना जे काही विकास कामं साहेबांच्या कालखंडात झालेले असतील, माझ्याही कालखंडात झालेले असतील, त्या विकास कामांना खऱ्या अर्थाने चालना द्यायची. आज आपण बघतो सबस्टेशनचं काम आहे, पाण्याच्या संदर्भातली आज आपल्याला पाणी भविष्यात पाणी कमी पडणार आहे. का कमी पडणार आहे? ज्यावेळेस आपण म्हणतो का बागायती क्षेत्र, पूर्वीचं बागायती क्षेत्र नदीच्या अलीकडं पलीकडं अर्धा अर्धा किलोमीटरचं होतं, पण आज आपण बघतो का थेट 2-2 3-3 किलोमीटरपर्यंत डोंगराच्या पायथ्यापर्यंत काही, डोंगराच्या पोटापर्यंत काही, माथ्यावर देखील डोंगराच्या काही पाईपलाईन सायपनी नेल्यात आणि याच्या माध्यमातून आपलं शिवार फुलवण्याच्या दृष्टिकोनातून काम होतंय. आणि मग हे काम होत असताना भविष्यातील पाण्याची गरज ही वाढणार आहे, लागणार आहे. याच्याकरता काही कोणाजवळ उपाययोजना समोरची बोलतात येत का? नाही बोलू शकत. आज या ठिकाणी आपण पाहतोय जो साहेबांचा अतिशय महत्वाचा संकल्पित प्रकल्प आहे, स्वप्नातला प्रकल्प आहे का जे पश्चिमेकडे जाणारं पाणी आहे ते वळवायचं आहे. आणि हे पाणी वळवायचं असलं तर त्याच्यातून खऱ्या अर्थाने पाणी वाढ होणार आहे. वाढ होणाऱ्या पाण्यामध्ये विशेषतः तर पाटील मागाशी आता बोलले नाही, आज या निमित्ताने घाई गडबडीत आहेत परंतु बोलले नाही. परंतु सर्वात महत्वाचं आहे की या मुळा नदीवरचा जो काही पाण्याचा प्रश्न आहे, आपलं हक्काचं पाणी आहे ते अकाउंट आपल्याला वॉटर अकाउंट यामुळेच ते पुन्हा एकदा या ठिकाणी वॉटर अकाउंटच्या माध्यमातून या तालुक्यातून वाहून जाणारं पाणी खऱ्या अर्थाने आपल्याला आपल्या हिस्स्याला घ्यायचंय आणि तरच खऱ्या अर्थाने या ठिकाणी हे नवीन बंधारे KTR barrages हे या ठिकाणी होणार आहेत. हे आजच्या या निमित्ताने जरूर सांगू इच्छितो. पुन्हा एकदा आपल्याला या उद्याच्या 20 तारखेला या विकास कामांना घेऊन पुढे जायचे आहे आणि या विकास कामांना पुढे घेऊन जात असताना माझ्या या रिक्षा चिन्हावरती क्रमांक 6 नंबरला आहे, 6 नंबरच्या रिक्षा या चिन्हावरती बटन दाबून मला निवडून द्या. एवढंच आपल्या सर्वांना या ठिकाणी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.